नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझं माहेरचं घर पाहूया थोडक्यात. हे आहे माझ्या माहेरचं घर. हा पहिला गोठा होता, इकडे म्हशी बैल वगैरे होते, पण आई वडील गेल्यापासून सगळं आता हे बंद असतं. यात्रेसाठी इथे आमचे भाऊ भावजाई सगळे भाचे सगळे आले आहे. मीही 2 दिवसासाठी खाली आले आहे आणि हा व्हिडिओ घराचाच करते. सगळं असं बंदच असतं. इकडे म्हणजे हे वडील आहेत, ही माझी आई आहे आणि हे माझे चुलते आहेत. हे सगळे आता स्वर्गवास झालेले आहेत सगळे, त्याच्यामुळे घर हे बंदच असतं. फक्त काही कुणाचं लग्न वगैरे असेल तर सगळे येतात. ही ओटी आमची, इकडे बैठक वगैरे असते. कौलारू घर जुन्या काळातलं आहे, राहत नसल्यामुळे आता सध्या काही जास्त रिनोव्हेशन वगैरे केलेलं नाहीये. 2 दिवस वगैरे येतात, त्याच्यामुळे हे राहण्यावाटे खूप छान असं प्रशस्त घर आहे. पण लोक कमी झालेत आता घरात, पहिले खूप लोक होते. इकडे आमच्या वहिनी बाई होम मिनिस्टर मध्ये गेलेल्या, आदेश बांदेकरची त्याचा फोटो लावलेला आहे. मोठ्या वहिनी आहेत या माझ्या. आणि हे कपाट सगळं भांड्याने भरलेलं असतं, पण सध्या आता इथे कोण नसल्यामुळे सगळी भांडी आतमध्ये ठेवलेली आहेत. लागतील भांडी तेवढी किचन मध्ये आहेत. आणि ही सगळी कपाट वगैरे. इकडे देव्हारा आहे, इकडे माझी आई पण आहे. आईच्या आशीर्वादाने सगळं आमचं खूप छान आहे, सगळ्यांचं व्यवस्थित आहे. हे आमचं मधलं घर, माळा आहे, माळ्याला सगळं प्लायने बंद केलेलं आहे. हे आमचं बेडरूम आहे. हाच रूम फक्त सारवण्याचा आहे, म्हणजे आले की 2 दिवस फक्त इथे सारवण काढून आम्ही इकडे सगळेजण एकत्र असे झोपतो. जेवढे लोक बसतील तेवढी या रूममध्ये झोपतात आणि बाकीचे मग बाहेरच्या रूममध्ये झोपतात. पण हे बेडरूम आम्ही असंच ठेवलेलं आहे सारवलेलं. सगळे इथे आम्ही आलो की ह्या वाकडा पाहत आहे, हे फक्त अंतरायला असतात. एवढ्या सगळे आम्ही सगळे एकत्र आलो की इथे झोपतो. आता थोडा पसारा आहे कारण 2 दिवसासाठीच येतो, त्याच्यामुळे सगळ्यांच्या बॅगा वगैरे असतात. हे असं आमचं बेडरूम, माहेरचं माझ्या बेडरूम. आणि इकडे असा किचन आहे आणि हे आहे आमचं किचन. आता आपण किचनमध्ये येऊया. हे पहा, इकडे 2 दिवसापुरती जेवढी लागतील तेवढी भांडी काढलेली आहे.
गॅसवर असं.
इकडे पाण्याची वगैरे. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. माझ्या दोन्ही भाऊजाई इकडे आहे. इकडे मसाल्याची तयारी आहे आणि इकडे चहा बनवतात आहे.
चहा बनवतोय.
बाहेर इकडे आंघोळ वगैरे पण चालली आहे बाकीच्या लोकांची. हे इथे आता जेवणाची वगैरे म्हणजे जे स्वयंपाक वगैरे चाललेला आहे. स्वयंपाक झाले की आम्ही इकडे जेवायला बसतो सगळेजण.
सांगितलं त्यांना
हे नवीन तयार केलेले आहे, फरशी बसवलेली आहे कारण खूप ते फरशा निघालेल्या होत्या, त्याच्यामुळे आता सध्या हे केलेलं आहे.
हात डबा ठेवून. कुकरमध्येच लाव थोडासा.
थोडंसं इकडे भाज्या वगैरे ठेवलेल्या आहेत. इकडे टॉयलेट बाथरूम आहे. असं बाहेर आमचं इकडे आंघोळ वगैरे चाललेले आहेत, त्याच्यामुळे काही लोकांचे ब्रश चाललेले आहेत, काही आंघोळ करत आहेत. इकडे पाणी पण तापवलेलं आहे, पाणी तापवण्याचं चालूच आहे. आता आंघोळ्या चालू आहेत काहींच्या. आणि हा असा हे चिकूचं झाड, पेरूचं झाड, आंब्याच्या झाडाला पहा किती मोहर आलेला आहे. हे आंब्याचं झाड माझ्या आईने लावलेलं आहे. खूप छान असा बहर आलेला आहे. आता ही जाणार, नेक्स्ट टाइम येतील तेव्हा हे छान असे आंबे आलेले असतील. आणि हे माझे मोठे भाऊ आहेत, मोहर काढायला <laughs> जात आहेत. मोहर पण आमच्याकडे खाल्ला जातो असा भाजी करून. हे पहा, खूप छान असा भावाने माझ्या मोहर काढलेला आहे. हल्ली आता कोण भाजी करत नाही, पण माझी आई वगैरे होते तेव्हा त्याची भाजी करत होते. आणि हा पेरूचं झाड आहे. पेरू आता सध्या नाही आहेत, पण दाखवते. हा, कोणतरी आलेलं आहे, त्यांना हाय करतायत माझे भाऊ.
त्याला रोज पण नाही.
हे पहा किती सुंदर मोहर आलेले.
त्याला आंबे भरपूर येणार आहेत.
आंबे भरपूर येणार आहेत सांगतायत.
असा मोहर असेल तर आंबे भरपूर येतात.
बोला बाप्पा.
यावर्षी आले तर मी नक्की दाखवेन तुम्हाला. हे सुंदर आहे ना, <laughs> मोहर आलेला आहे. आता खूप छान आंबे येणार याला.
मोहर लास्ट स्टेजमध्ये आहे मोहर, त्यामुळं काय असं पण नाही, म्हणजे मोहर आता पिकलेला आहे.
आणि हा खूप सुंदर असा निसर्ग, निसर्गाच्या सानिध्यात माझं माहेर आहे. छान अशी झाडी सगळी, इकडे गवे वगैरे पण येतात रात्रीचे. आजच सकाळी सकाळी आलेला होता, पण त्यांना न हाकलवता असंच काही जे पीक असेल, इथे तुम्ही पीक पण पाहू शकता. ज्वारीचं पीक आहे. काही शिवी वगैरे देतात, सगळं खाऊ देतात.
हे प्रसाद.
हे आम्ही काल देवाला नारळ फोडलेले प्रसाद, हे आता दादा आमचे उन्हात ठेवतायत सुकण्यासाठी. तिकडे ऊन आलेलं आहे, तिथं नेऊन ठेवत आहेत. उन्हात वाळलं की त्याचा आम्ही भाजीला उपयोग करणार आहोत, व्हेजसाठी फक्त, नॉनव्हेज त्याच्यातून करत नाही. हा ठेवा तिथे,
ठेवा.
झालं. आता वहिनी साहेब आमच्या दादांसाठी चहा घेऊन आलेल्या आहेत.
Thank you.
मोठी बहीण आहे हीच, आता सगळ्यात आमच्यात मोठी आहे. प्रत्येक कार्यक्रमात आमच्या ही असतेच, म्हणजे हिच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही असतो. प्रत्येक ह्याच्यात पुढे हीच असते. ही जशी सांगेल तसं आम्ही करतो, कारण मोठी आमच्या घरात आता हीच आहे. त्याच्यानंतर माझे भाऊ, भाऊजया आणि भाचे, भाच्या वगैरे.